महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माथेरान येथे धनगर समाजाचा दसरा मेळावा नुकताच साजरा करण्यात आला. थंड हवेचं ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये धनगर समाजाच्या वतीनं दरवर्षी भव्य विजयादशमी दसऱ्यानिमित्त भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. धनगर समाजाचं आराध्य दैवत असलेल्या माथेरान येथील पिसारनाथ मंदिरात हा दसरा मेळावा पार पडला. यावेळी सकाळी या मंदिरात पिसानाथ देवाची महापूजा आणि होम हवन पार पडली, तर दुपारी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते बाजारपेठ मार्गे पिसारनाथ मंदिरापर्यंत भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या अहिल्यादेवी होळकर चौकाला युवा सेना रायगड जिल्हाधिकारी प्रसाद थोरवे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर मंदिरात समाजाच्या वतीनं गजनृत्य कार्यक्रम पार पडून महाप्रसादाने या मेळाव्याची सांगता झाली. या मंदिराचा शोध देखील एका धनगर बांधवानं लावल्याने आजही त्या मंदिरात धनगर समाजाचा पुजारी असून धनगर समाज बांधव या देवाची मनोभावे पूजा करत असतात. यावेळी युवा सेना रायगड जिल्हाधिकारी प्रसाद थोरवे, हर हर चांगभले धनगर समाज रायगड जिल्हाध्यक्ष संतोष आखाडे, उपाध्यक्ष तथा सरपंच बाळासाहेब आखाडे, सचिव अनंत हिरवे, कर्जत तालुका अध्यक्ष तुकाराम आखाडे, माथेरान शहराध्यक्ष राकेश कोकळे, कर्जत तालुका उपाध्यक्ष रामदास कोकरे, माजी नगरसेविका सुनीता आखाडे, रुपाली शिंगाडे, महिला अध्यक्षा संगीता रामचंद्र ढेबे, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र ढेबे, समाज बांधव लक्ष्मण शिंगाडे, रामचंद्र पुकळे, जनार्दन शिंगाडे, माथेरान धनगर समाज उपाध्यक्ष जनार्दन आखाडे, सुरेश आखाडे, सचिव करण जानकर, खजिनदार आकाश ढेबे, सदस्य पंकज कोकरे, तुकाराम आखाडे, राजेश जानकर, तुषार आखाडे, प्रवीण बावधाने, संतोष ढेबे, जनार्दन बावधाने, ॲडव्होकेट गणेश आखाडे आदींसह अनेक समाज बांधवांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
पहिल्या तर सर्व समाज बांधवांना दसऱ्याच्या मंगलमय शुभेच्छा. अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माथेरानच्या मातीमध्ये धनगर समाजाचा भव्य दिव्य मेळावा हा असा पार पडलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये सर्व समाज बांधव उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दरवर्षी असाच कार्यक्रम राबवल्या माथेरानच्या मातीत राबवल्या जाणार आहे. समाजाने एकत्र आलं पाहिजे, समाजाने एकजुटीने राहिलं पाहिजे, समाजाने एकत्र येऊन सर्वां सर्वांसाठी काम केलं पाहिजे. हाच एक मेळा ह्या मेळाव्याचा उद्दिष्ट आहे आणि असाच कार्यक्रम आम्ही सर्व मित्रमंडळी अ, ह्यापुढेही करू आणि करत राहू, हेच आपल्याला
सकाळपासून काय नेमका आपल्या तो प्रोग्राम चालू आपला?
सकाळपासनं आज सकाळपासनं पहिला तर पिसरनाथाचरणी महापूजा पूजा होते आणि सत्यनारायणची पूजा होते. मग आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामधनं मिरवणूक सुरू होते. त्याच्यानंतर अ, अहिल्यादेवी मंदिरामध्ये तिथं अहिल्यादेवींना पुष्पहार अर्पण केलं जातं आणि मग ढोल ताशाच्या गजरामध्ये भंडारा उधळत आम्ही ह्या सर्व मिरवणूक पार पाडतो.
महापूजा.
आणि त्याच्यानंतर महा महाप्रसादाचा लाभ होतो.
असतोय.
दसरा ह्या सणानिमित्त कसं आहे, धनगर समाजाचं एकत्रीकरण येणं, लोकांविषयी म्हणजे सहानुभूती, कुठेतरी एकजुटीकरण पाहिजे, त्यानिमित्ताने होतं आहे. या ठिकाणी जे दरवर्षी दोन हजार एकोणीस आणि तेव्हापासून जे आमची मुलं माथेरान शहर अध्यक्ष आता राकेश कुकळे आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी दरवर्षी हा म्हणजे आपण दसऱ्याचं नियोजन केलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम वाढता आहे. म्हणजे जी वाढ हवी अपेक्षित आहे ती दरवर्षी आहे. दरवर्षीप्रमाणे शे दोनशे लोक प्रत्येक वेळी कार्यक्रमांमध्ये सहभाग वाढता आहे आणि त्यामुळे धनगर समाजाचा उत्साह एकत्र येतोय. आज आपण महाराष्ट्रात जर पाहिलं तर एस टी आरक्षणासाठी जो काही धनगर समाज पळतोय किंवा आज आमचे बोराडे साहेब त्या ठिकाणचे आहेत, पण या सगळ्यांचा उत्साह म्हणजे त्या ठिकाणी ते आ- आमच्यासाठीच भांडतात, परंतु कुठेतरी त्या त्यांच्या कार्याला यश यावं त्यासाठीच आमचं पिसर्णा चरणी जी काही असणारी पूजा आहे आणि या दसऱ्यानिमित्त आमचा जो धनगर समाज या ठिकाणी एकत्र असतो, बाकी ठिकाणी दसरा मेळावा होतो, परंतु माथेरानला एक दसरा अ, सणानिमित्त एक रॅली काढून त्याचं एक न- म्हणजे समाज ह्या ठिकाणी प्रतीक दाखवलं जातं. आणि आज आमचं पिसर्णा चरणी आमचं साकडं एक आहे, जे काय आमचे बोराडे साहेब आज त्या ठिकाणी आहेत, उपोषण जी एस टी आरक्षणाची मागणी ती शासनाने लवकरात लवकर घ्यावी. आणि आमचा जो हा जो कार्यक्रम हा कार्यक्रम आज आमच्या अ, म्हणजे माथेरान शहरचे अध्यक्ष राकेश कोकळे आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या ह्याच्यात हा चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे आणि ज्या पद्धतीने अपेक्षित आहे तसा लोकसहभाग मिळत आहे. असंच उत्तरोत्तर हे कार्य दरवर्षी वाढत राहणार आहे आणि त्यानिमित्ताने आज जे काही समाज बांधवांनी जे काही सहकार्य केलं त्यांचा आम्ही या ठिकाणी आभारी आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.